राम राम भावांनो बहिणीनो, तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना, gavthi shankar nana यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर भावांनो बहिणीनो, अबाबो ए यार काय आहे?
अहो दुधाच कातीले.
दूध आहे का?
हा.
अरे वा, फ्रीजमध्ये का म्हणून मग?
मग ते फ्रीजमध्ये खराब नाही होत म्हणून.
हा का?
हा.
तेव्हा दूध फ्रीजमध्ये आहे.
हम्म.
हा, हे पण आहे का?
हा.
मला वाटलं ताक केलं तो.
केलं ना, ताका करेल.
कुठे आहे ताक?
ताक इकडे आहे.
कुठे आहे?
इकडे ताक. थांबा एक मिनिट.
अयो, आणि हे काय चालू आहे?
आज भजे करायचे.
आ, गरमा गरम भजे, बटाट्याचे भजे.
बटाट्याचे भजे या खायला. या बघा.
हा, या खायला भावानो बहिणीनो.
पाणी कोणाच तोंडाला आलं काय?
माझ्या तर तोंडालाच पाणी आलं भाऊ.
हा ना.
हा?
माझ्या तोंडाला आलं भाऊ पाणी. मग आता काय?
काय सही स्वयंपाक करता करता खाऊ नये माणसानं.
अहो पण मी खाऊच नाही राहिले ना.
याच्यात काय त्या बघुल्यात?
ये ताक आहे इकडे.
हा बा, तेव्हा बघुल्यात ताक.
ताक आहे.
हे राहत शेतकऱ्याचे काम. दूध दुभत एकदम असं पोटभर राहत, बरोबर आहे की नाही?
मग
हा, बरं आता उद्या आता हे भजे भजे काढायचं. हे कांदा काय चिरला?
बटाट्याचे भजे पण कांद्याचे काढायचे आता. भाऊ बहिणींना असं आहे बरं का. ह्यो कांदा आहे का, या कांद्याचे भजे मला नाकाला आवडत आहे.
हा
आणि हे बटाट्याचे भजे तुम्हाला, ताईला आणि दाद्याला,
हा,
बाकीच्यांना आवडत आहे. आणि आम्हाला दोन्ही सासूनाला कांद्याचे आवडत आहे. मग यांना बटाट्याचे भजे काढून घेणार आहे आणि मग आम्ही कांद्याचे भजे काढणार आहे. आम्हाला खाऊन मग सांग, खाऊन मग सांगा बरं पटकन मला कसे झाले.
असं आहे का?
आणि खारट परत दुसरा घाणा सोडायचा आहे. खाऊन बघा ना, खाऊन बघा बरं. आणि खारट तिखट सांगा पटकन, म्हणजे मग मला कळन मला मग कसं आहे.
बेस्ट बेस्ट.
आणि नाही ना टाकू का मग तसे सोडू का?
हा, लय गरम आहे.
मग आता गरम गरमच काढले, गरम गरम तुम्हाला आवडत आहे ना.
हा,
मग भाऊ ना असं आहे, यांना आहे का कांद्याची भजी आवडती नाही. ती म्हणते हा तुझ्यासाठी तू कांद्याची करती, माझ्यासाठी बटाट्याची करीत नाही. मग मी आज स्पेशल बटाट्याची भजी अगोदर केली. कांदा नुसता चिरून ठेवला, बाकीच्या का पीठ उरला का का त्याच्यात कांदा कालवायचा, मग आम्हाला भजे काढू आम्ही अगोदर तुम्हाला भाऊ.
असं आहे का? हा,
असं आहे भाऊ बहिणींनो, घरातल्या माणसांचे पोट भरले का का ती स्वयंपाक करते तिचे पोट भरत.
गप गाड्या तू स्वयंपाकाच्या आधीच जेवेल राहती.
स्वयंपाकाच्या अगोदर कस काय खाईन बरं?
अरे खाऊन घेती तू, पोटभर जेवतीन मग स्वयंपाकाला लागती.
स्वयंपाक करायच्या अगोदर कुणी खाईन का बहिणींनो? नक्की कमेंट करा बरं का.
शिळ पाक
जेवायच्या अगोदर ते स्वयंपाक करायच्या अगोदर कुणी खाईन का?
जेवायच्या अगोदर कोणी स्वयंपाक करीन का? करा कमेंट.
हा.
भाऊ बहिणीनं.
अयो, इकडं काय? आबा बाबा बाबा बाबा.
शेतकरी आहो आपण.
आबा बाबा बाबा, कुरड्या पापड्यान.
पापड सगळं तळलंय बाबा.
आणि भाजी कायची?
मेथीची घासाची.
घासाची भाजी म्हणजे?
घासाची भाजी हो, मस्त. मला लय आवडते अहो घासाची भाजी केली आणि चपात्या केल्या.
हा.
अर्धा सगळ्या शेंगदाणे घालून घासाची भाजी केली.
अरे अरे, सगळे नाही, सगट.
मग सगट अर्धाले आणि सगट.
हा हा, सगळे काय?
अहो जो साधी भोळी आहो मी.
साधी भोळी नाही, लय डेंजर आहे तू.
नाही.
तू भोळी आहे का?
मग कशी मी?
तुला कोण भोळी म्हणून मला सांग बरं.
कोण भोळी बी म्हणून म्हणजे?
मग तू भोळीच नाही आहे तर.
मी कस काय भोळी नाही, मला काही कळतच नाही मग आता पहा आता.
हा, तू भोळी आहे का? कोणत्या अँगलने तू भोळी मला सांग.
नाही का भोळी मी? भया, अहो मी किती का सगळ्यांना हे करते, मला म्हणतात भोळी नाही तू.
काय?
मग सगळ्यांना जीव लावीत नाही मी.
जीव लावायचा आणि भोळीचा चॅप्टरचा काय संबंध आला?
अहो बाया कितकं चापलं.
लय चॅप्टर आहे तू.
अहो काही काही बाया कितकं हे राहते तर कोणाला जीव लावती नाही, स्वतःच पाहते. मी अगोदर दुसऱ्यांचं पाहते आणि मग मी माझंवालं मी कधी विचार तरी करते का?
हा. हम्म. तू ना.
करते का सांगा ना. मग मी कधी माझा विचार करते बरं, सांगा बरं तुम्ही. हं?
अहो गडे भाऊ पांडुरंगा.
सांगा ना. पांडुरंगाची एकादशी आता पांडुरंगाला आरोळी द्यायची.
हम्म.
आणि मग
कधी एखादं परवा आहे ना?
रविवारी हा एकादशी आहे आता.
तू का म्हणे गे पंढरपूरला दिंडीत?
आता माझे लहान मुलं आहे, अजून लहान लहान मुलं आहे, माझ्या पोरांचे शिक्षण चालू आहे, माझ्या मागं परपंच आहे, अजून थोडीशी परपंचात गुंतलेले आहे मी.
हम्म.
थोडीशी निवांत झाले का का मग वाऱ्या करायच्या. अगोदर कसं काय जमन जाऊन सांगा बरं. ही जबाबदारी मायावर दिलेली आहे, ही जबाबदारी अगोदर पार पाडायची आणि मग देवदेव करायचं. आपलं आहे ना पांडुरंग गावात, कितकं भारी.
आणि हे पांडुरंग नाही तो.
मग ह्याच पांडुरंगासाठी गेले नाही मग सांगा तुम्ही, ह्या पांडुरंगासाठी, पोरांसाठी, सगळ्यांसाठी.
हा लांगडा पांडुरंग आहे तो.
लंगडा नाही बाबा.
पाय दुखतो त्याचा कायम. हा.
नाही हो, असं कसं काय?
तर भावांनो बहिणीनो, ही भजे, ही कुरडई, ही घासाची भाजी, तर हे नियोजन असं आहे, तुम्हाला सांगतो बरं का. का आता चालू आहे आषाढ महिना, आमच्याकडे आखड म्हणते बरं का त्याला. तुमच्याकडे काय म्हणते नक्की कमेंट करा. आता चालू आहे ह्या आषाढ महिना म्हणजे आखाड महिना. तर आमच्याकडं ह्या आखाड महिन्यात देवीला नैवेद्य करीत असते, लक्ष्मी आईला नैवेद्य करते, देवीला नैवेद्य करते आमच्याकडं.
लक्ष्मीला.
तर त्याला काय म्हणते माहिती आहे का? आखाड तळणे. हां, तर मग आम्ही का म्हणजे असं हे आहे का आषाढ महिन्यात किमान तीनदा, किमान तीनदा तरी आखाड हा तळावा लागत असतो.
तीनदा.
मंगळवारी तळा किंवा शुक्रवारी तळा, देवीला नैवेद्य दाखवायला.
देवीला.
मग आता हे आखाड तळला, देवीचे नैवेद्य दाखवले आणि मग मी खाल्लं. नाही तुम्ही म्हणता ना आखडचं देवीला नैवेद्याच्या अगोदर कस काय हा म्हसोबा जेवला बुवा?
<laughs>
हा, तर तसं काही नाही, मस्तपैकी आखाड तळून झालेलं आहे, देवीला नैवेद्य दाखवलेले आहे, म्हणून हे स्वयंपाकाचं नियोजन चालू आहे. तर तुमच्याकडे पण असं आखाड तळीत आहे का? कमेंट करा बरं का.
अहो, माय माहेर इथं लक्ष्मी आहे तिथं वडाखाली वडाखाली.
आमच्याकडे तळीत आहे. कुठं? कोकम ठाणला ना?
हा.
आ आता मुद्द्यावर आली. तर <laughs> तर सांगू राहिलो ना मी आपल्या भावाला बहिणीला सांगू राहिलो मी.
काय मुद्द्यावर? मुद्द्यावर काय आले बरं मी सांगा. काय?
तर मुद्दा असा आहे का आषाढ महिन्यात हिचं माहेर कोकमठाणे, संवत्सर कोकमठाण कोपरगाव मधलं बरं का. तर कोकमठाणीचं माहेर आहे आणि तिथं लक्ष्मी आईचं लय मोठं मंदिर आहे.
वडाखाली म्हणते तिथं.
वडाखाली म्हणते तिथं वड आहे, वड.
वडाखाली.
त्याच वडाखाली माझं लग्न झालेलं आहे बरं का, आहे ना
आता ते सांगायची गरज होती का?
बरं का. त्याच वडाखाली माझं लग्न बी झालेलं आहे, म्हणजे हिचं बी झालं म्हणा. मग <laughs> तर त्या वडाखाली का अशा आषाढ महिन्यात आहे का लई नैवेद्य येते.
म्हणजे आमच्या दोघांचं एकमेक बरोबर झालेलं आहे. नैवेद्य नाही, सवस नाही काढते डायरेक्ट. म्हणजे इतकं भारी वाटतं अहो.
हा, सवसनी राहत्या, नैवेद्य राहत्या. ऐक ना, मला सांगू दे ना, मला सांगू दे ना. तर तिथं नैवेद्य राहते आषाढ महिन्यात.
बरं सांग.
आणि योगा योगा ना आषाढ महिन्यात काही दिवस सुट्ट्या राहत्या शाळेला आणि काही दिवस शाळा भरलेल्या राहते. तर मला सांगायचं असं आहे का आषाढ महिन्यात जे सुट्टीचे दिवस राहते, दुसरे दिवस शाळेचे दिवस राहते का त्या सुट्ट्या, तर त्या दिवसात ही तुमची नानी आणि तिची बहीण, तिच्या 2-3 बहिणी, तिच्या मैत्रिणी, आता तिच्या मैत्रिणीच्या तिच्या बहिणींच्या कमेंट येत्या बरं का व्हिडिओला.
तुम्ही ते दुसऱ्या जाऊ द्या, पण मुद्देवर या. मुद्देवर या तुम्ही, मुद्देवर.
आता नक्की त्यांनी जर व्हिडिओ पाहिला ना तर त्या 100% कमेंट करत्या व्हिडिओला. तर तिच्या बहिणी तर 100% करत्यात, कारण त्या सामील होत्या या कटात. तर हा कट असा होता
आवाज तुम्हाला मी कवची म्हणून राहिले का मुद्देवर या, मुद्देवर या तुम्ही, ते दुसरं नका भारत कथा सांगू.
बरं का. तर तो कट असा होता का आषाढ महिन्यात ते नैवेद्य दाखवतात का देवीला, ते नैवेद्य खायला ही जी टोळी होती की यांची, ही टोळी एक नंबर. आबा बाबा बाबा, म्हणजे निवद खायच होती निसती, है ना. अहो ही अख्खा आषाढ महिना घरात जेवणच नाही यांना, नाहीच जेवणच नाही.
नाही नाही, जेवणच नाही आम्हाला. हं.
मंगळवार शुक्रवार तर विषयच नाही, हे तिथं वडा खालीच पडेल नुसतं भजे पुरणपोळ्या राहते का नाही पुरणपोळ्या?
हा हा. <laughs> राहते ना मग.
तर हे तिथं फिक्स यांचे जेवण.
अहो, ते तरी कोणाच्या नशिबात आहे?
नाही, नशिबाचं जाऊ दे, तुमच्याच नशिबात होतं.
ते आमच्याच नशिबात होतं.
म्हणजे अख्खं गाव वैतगलं होतं यांना. हे लहान होते ना अशा पाचवी सहावीला, आहे निस्ते नैवेद्य, निस्ते नाही निवद खाय म्हणायचे यांना.
अहो, पण ते तरी कोणाच्या नशिबात होतं? ते आमच्या नशिबात होतं. मग बघा आम्ही किती भाग्यशाली आहे.
याला भाग्यशाली नाही म्हणत.
भाग्यशाली आम्ही एवढं
याला घरी भाकरी भेटत नव्हती असं म्हणते.
हा. आम्ही किती भाग्यशाली एवढं.
अरे, याला घरी भाकरी भेटत नाही असं म्हणत होते. तर भावांनो बहिणींनो, माया मामाचं गाव आहे तो.
तुम्ही काय पाहिलं होते की तिथं भाकरी?
आधी तो पाहिलं का मी पाहिलं, मला सांग.
हा हो, मस्त तुम्हीच पाहिलं, पण आम्ही नैवेद्य खाताना काय तुम्ही तिथं होते का तुम्ही इथं होते?
हा, बर का. तर
एवढा दररोजचा प्रसाद देवीचा नशिबात होता, नशिबात.
आहो. नशिबात नाही. आहो, मामाचं गाव, मी बी सुट्टीला मामाच्या गाव.